त्यांच्यासाठी जे माणसंच मात्र त्या चुकीच्या पद्धतीने वागत बोलत असतात त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, कारण त्यांचा आयुष्याचा शेवट हा अत्यंत विदारक असा होणार असतो हे त्यांनाही माहिती नसतं, कारण ते कुठंतरी नशेच्या गर्तेमध्ये किंवा वासनांध विचारामध्ये गेलेले असतात. आणि म्हणून जिजाऊ विचार जर आपल्याला समजून घ्यायचा आहे तर मासाहेबांनी लहानपणी शिवबावर संस्कार करत असताना आई वडिलांचा आणि समाजाच्या प्रत्येक माणसाचा सन्मान करायला शिकवलंय. सत्य असत्याशी केले मनग्वाही, मानियले नाही बहुमता. समाजाने काही सांगितलं तरी सुद्धा असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, हे जास्तीत जास्त अंगीकारण्याचं काम जिजाऊ मासाहेबांनी त्या काळामध्ये केलंय. छोट्या शिवबाला ज्यावेळेस लहानाचं मोठं करत असताना मला नाही वाटत की काही ताकद त्यांना लावावी लागणार नसेल का, दुःख झालं नसेल का, काही कष्ट झाले नसतील का. सगळ्यांना माहिती आहे की मोठा संभाजी कणकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानाने कपटाने मारलेला आहे. चार तर अपत्य मरण पावलेली आहेत. जिजाऊ मासाहेबांना हे माहिती असताना देखील मृत्यूच्या दाढेत वारंवार रयतेसाठी जिजाऊ मासाहेबांनी शिवबाला पाठवलेलं आहे. एक मास्टर माइंड म्हणून जिजाऊ आपण जर बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की हा छोटासा शिवबा जेव्हा लहानाचा जेव्हा मोठा होत असतानाच्या या प्रक्रियेमध्ये जिजाऊ मासाहेबांच्या मनातली स्थित्यंतर अनेक प्रसंग आपल्याला सांगता येतील. सगळ्यांना माहिती असणारा अफजल खानाचा प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. परंतु मला सांगा, एक आई म्हणून आज आपल्या डोळ्यासमोर प्रसंग करा की XYZ आपल्याकडे येतो आहे आणि त्याच्यावर मात करायची आहे आणि आपल्या लेकराला म्हणायचं जा त्याचा खात्मा करून ये. आहे ताकद? आजही नाही. आज नाही, कारण आपण फक्त आपलं बघतो, आपल्याला काय करायचं, लोक बघतील ना त्याचं कोण काय करायचं, तू बस दार बंद करून आतमध्ये आपण बसून ठेवतो. मासाहेबांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे मारायला जेव्हा पाठवलं तर असं नाही सांगितलं की तुला आशीर्वाद आहे, तुमचं काही बरं वाईट झालं तर छोट्या शंभूला आम्ही गादीवर बसून हे स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करू. ही ताकद सांगणारी जिजाऊ आहे. ती पचण्यासाठी, ती पचवण्यासाठी, ती समजून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या समोर असणारं अंधश्रद्धेचं, अविवेकाचं, अविश्वासाचं हे सावट आपल्याला पुसून टाकावं लागणार आहे. तेव्हा तेजपुंज व्यक्तिमत्व आपल्याला दिसणार आहे. आणि ज्यावेळेस ही जिजाऊ जेव्हा त्यांना सांगते आहे जा, आणि ते निर्धाराने पावलं टाकत राजे जेव्हा निघता आहेत, सगळ्यांना पुढचा इतिहास सगळा माहिती आहे. ज्या क्षणाला माहिती आहे की पुढचं काहीच खरं नाहीये, अशा वेळी कानामध्ये प्राण आणून जेव्हा त्या बघतायत आणि ज्यावेळेस खात्मा होतोय पुढचं सगळं माहिती आहे, अशा वेळेस ज्या वेळेस शिवबाला एक सांगितलंय की स्वराज्याच्या आडवा येणाऱ्याला आडवं करा, धर्म आडवा आलेला नाही, कृष्णाजीला देखील त्यांनी छाटलेला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ज्या वेळेस गुणग्राहकता हा गुण याच्यामध्ये मी मुद्दा म्हणून सांगेल की जीवा महाला ज्या वेळेस होता जीवाजी म्हणून वाचला शिवाजी, असं जेव्हा आपण असं म्हणतो तर जीवाबद्दल जर सांगायचं तर शिवाजी राजाने लहानपणापासून दूरदृष्टीनं ह्या स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी काय केलं तर छोटासा जीवा जेव्हा त्यांना रस्त्यामध्ये दांडपट्टा खेळताना दिसला, स्वराज्यामध्ये सामील करून घेतलं. नुसतं सामील नाही, त्याला सांगितलं तू प्रॅक्टिस करत राहा, प्रॅक्टिस करत राहा, प्रॅक्टिस करत राहा. आणि तो सराव करत राहिला, सराव करत राहिला आणि ज्यावेळेस अफजल खानाची भेट आली तेव्हा जीवाला सोबत घेऊन गेले. थोडक्यात याच्यातून सांगायचं असं की लांब उडी मारून जेव्हा जीवा महालानं जेव्हा त्याचा हात तोडलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे सगळा प्रसंग. सांगण्याचं तात्पर्य याच्या मागे असं की माणसाच्या कोणत्याही यशाच्या मार्गामध्ये माणसाचं जेव्हा नियोजन असतं, एक दूरदृष्टी असते, ती शिवाजी राजांची जिजाऊ मासाहेबांनी दिलेली दूरदृष्टी आपल्यामध्ये देखील असावी. एखादा कामाचा माणूस आपण कसा जपावा, योग्य वेळी कसा वापरावा, हा विचार देखील जिजाऊ मासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. माणसांना जीव कसा लावावा की आपण शिवाजी राजांसाठी जीवाला जीव देणारी माणसं, राजासाठी तळ हातावर शिर घेऊन लढणारी माणसं, शिवाजी राजांच्या मृत्यूनंतरही 26 वर्ष जरी पटक्यासाठी लढणारी माणसं मासाहेबांनी अतिशय प्रेमानं आणि जिव्हाळ्याने निर्माण केलेली आहे. आपण किती लेकरांना जीव लावतो. आपल्या घरामध्ये एखादा नातेवाईक आला, एखादा मुलगा आला, त्याला जीव लावायला लागलं तर आपण काय विचार करतो, हा विचारही ह्या क्षणाला आपण करावा. माणसं कोणतीच वाईट नसतात, तो प्रसंग त्यांना वाईट करत असतो. एखादी घटना त्यांच्या जीवनाला आमूलाग्र बदल करत असते. जिजाऊ मासाहेबांनी अतिशय मायेच्या पाखर घालून प्रत्येक ह्या रयतेला त्या पांघरुणाखाली एकत्र केलंय आणि जीवाला जीव देणारे मावळे ह्या स्वराज्यामध्ये निर्माण केले. आणि म्हणून जिजाऊ मासाहेबांचं परत थोडंसं पुढं गेल्यानं आपल्याला दिसेल की जेव्हा शिवाजी राजांचं लग्न झालंय, जिजाऊ विचार आणि आजच्या काळाची गरज ज्या वेळेस आपण म्हणतो, तर लग्न झाल्यानंतर आपण असं म्हणतो की त्यांचा संसार आहे, लग्न अनेक केली, राज्य जोडण्यासाठी केली, कोणीतरी अतिशय मुद्दाम छद्मीपणाने म्हणतात किती लग्न केली. त्यावेळेचा विचार हा स्वराज्य विस्ताराचा विचार होता. आणि त्या विस्ताराचा विचार करत असताना मासाहेबांनी सुनांना देखील अतिशय महत्वाचं स्थान दिलेलं आहे. प्रत्येक युद्धनीतीमध्ये वेगवेगळी नीती घडवत असताना एक प्रकारचं खलबत जी व्हायची ते एकत्र मासाहेब आणि सुना मिळून व्हायची. म्हणून जेंडर सेन्सिटिव्हिटीचा विषय जो आज आपण शासन घेत आहे, मला असं वाटतं त्या काळामध्ये लिंगभेद आणि एकमेकांच्या विचार, एकमेकांच्या सहवास, एकमेकांच्या सहकार्यानं, समन्वयानं आणि एकमेकांच्या सन्मानानं, समानतेनं कुटुंब चालवणारी जिजाऊ ही आज आपल्याला पुन्हा एकदा आदर्श म्हणून आपल्या समोर आपल्याला दिसते आहे. 16व्या शतक ते 21व्या शतकाचा हा प्रवास ज्यावेळेस हा दूरवर होताना आपल्याला दिसतोय, त्यावेळेस शिवाजी राजांच्या मनामध्ये असं कोणतं बाळकडू जिजाऊ मासाहेबांनी पाजलं असेल की ज्यांनी स्त्री शक्तीचा सन्मान केला असेल.
त्यांनी त्या काळामध्ये अनेक लोक होती की जे अन्याय करायची, अत्याचार करायची. एकटे शिवाजीराजे कसे घडले? तर त्यांच्या रक्तामध्ये जे जिजाऊंचं रक्त, शहाजीराजांचं रक्त सळसळत होतं ना, जिजाऊ मासाहेबांनी दाखवलं हा जो अन्याय आहे हा संपवायचा जर असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे. हे बाळकडू लहानपणापासून जेव्हा दिलं तर तेच बाळकडू आजच्या जिजाऊंनी आपल्या लेकरांना दिलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा पतीने आपल्या पत्नीचा सन्मान केला पाहिजे. तेव्हा मुलगा बघतो की आपले वडील आपल्या आईशी चांगलं बोलतायत, आपणही बोललं पाहिजे. हे एक पटलंय? तुला काय समजतं, गप बैस, कानाखाली मारू का, असं जर एखादा नवरा म्हणत असेल तर त्या घरात त्यांनी अपेक्षा करू नये की आपला मुलगा पुन्हा त्याच्या बायकोचं किंवा एखाद्या स्त्रीचा किंवा महिलेचा सन्मान करेल. बाळकडू म्हणजे नेमकं काय असतं, वेगळं काय असतं? ते काय रसायन होतं की एखादी गुटी होती की एखादं इंजेक्शन होतं? आपण असं आजकाल वेगवेगळे इंजेक्शन्स असतात ना व्हिटॅमिनचे, याचे, तसं तसं काहीच नाही. हे सगळं ऐकणं, वाचणं, बोलणं हे जे सगळं आहे, आपण जे काय बोलतो आहे, काय करतो आहे, आपण हे सगळं जर बघितलं तर आज मायबापांची आपल्याला झोप उडलेली आपल्याला दिसते. आपण असं पण म्हणू शकतो की मेरी नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से, मेरी नींद को दिक्कत मरते हुए जवान, खुदकुशी करते किसान और कुचले रौंदते हुए रे मेरी बहनों से है. आजची आपली झोप जी उडलेली आपल्याला दिसते आहे, झोप उडली आहे, खूप पालकांची झोप उडली आहे. शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये काम करत असताना, एक प्राचार्य म्हणून काम करत असताना महिन्यातून एखादी तरी केस येते, कोणीतरी मारलेलं असतं, कोणी आत्महत्या केलेली असते. मीडियामधून आल्यामुळं आपल्याला काही गोष्टी लक्षात येतात, पण बऱ्याच गोष्टी ह्या लक्षातही येत नाही, माहिती होत नाही. आज माध्यमांमुळे आपल्याला समजतं आहे. हा इतिहास पुन्हा हा दोन प्रवाह आज आपल्यासमोर सातत्याने चालत आहे. सातत्याने हे दोन प्रवाह आहे, एक शोषणाचा आहे आणि हे शोषणाला विरोध करणाऱ्यांचा आहे. आपली ताकद विरोध करणाऱ्यांची, मात करणाऱ्यांची ताकद ही वाढली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की अज्ञानता से भय पैदा होता है, भय से अंधविश्वास, अंधविश्वास से अंधभक्ति और अंधभक्ति से व्यक्ति का विवेक शून्य होता है, और जिसका विवेक शून्य होता है वह मानसिक गुलाम होता है. इसलिए अज्ञानी नहीं ज्ञानी बनो. आता ज्ञानी बनण्याची प्रोसेस म्हणजे नेमकं काय, तर आपण जे वाचत असतो, वाचनातून जे विचार करत असतो, समाजामध्ये जे डोळ्याने आपण बघत असतो आणि बघत असताना आपल्याला जे जाणवत असतं, एक माणूस म्हणून जी संवेदना आपल्या मनामध्ये निर्माण होते ती माणूसपणाची संवेदना माणूसपण जागवण्यासाठी असली पाहिजे. आणि म्हणूनच नुसतीच डिग्री किंवा सर्टिफिकेट किंवा एखादा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कॅम्प करून काही भागणार नाहीये. आपणच बघतो की आपल्या आत्ताच्या ह्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये हे जे सॉफ्टवेअर्स आहेत पुन्हा फॉर्मॅट करण्याच्या गोष्टी आपण नेहमी करत असतो, पण नुसतंच फॉर्मॅट करून होणार आहे का, तर आपल्या अकाउंट सुद्धा तिथे असायला पाहिजे.
काय असायला पाहिजे आयकॉन्स? किती लोकांनी जिजाऊ चरित्र वाचलंय? मी हात वर करा म्हणणार नाही. किती लोकांनी बाबासाहेबांचं चरित्र वाचलंय? किती लोकांनी शिवचरित्र वाचलंय? किती लोकांनी राजर्षी शाहू महाराजांचं चरित्र वाचलंय? किती लोकांनी इथं ज्या प्रतिमा लागलेल्या आहेत त्यांच्याबद्दल माहिती मिळवलेली आहे? स्वतःला प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तर पुढच्या शिवजयंतीपर्यंत तरी आपल्याला मिळवायचे. आपल्याला किती लोकांना आपलं बजेट माहिती आहे? किती लोकांना आपला इतिहास माहिती आहे? किती लोकांना आपला भूगोल माहिती आहे? आजकाल राजकारण हे कोणत्या दिशेने चाललेलं आहे? कोण कोणाचा वापर करत आहे? किती लोकांना माहिती आहे की संस्कृतीच्या नावाखाली आज कोणते धिंडोडे उडत आहेत? किती लोकांना माहिती आहे कर्मकांड अंधश्रद्धेच्या नावाखाली आज किती मोठे नरबळी आहेत? किती मोठ्या चेटकिनीला इथं मारलं जात आहे? आपल्याला माहिती आहे की चेटूक वगैरे काही नसतं, परंतु त्या नावाखाली किती ह्या जगाच्या पाठीवर किती विध्वंस आणि किती विदारक अशी परिस्थिती आज दिसत आहे. 21वं शतक आहे. जिजाऊ मासाहेबांनी ह्या गोष्टीला कोणत्याच गोष्टीला थारा दिलेला नाहीये. लोक काय म्हणतील याचा विचार केलेला नाहीये. भेद आणि भय त्यांच्या मनामध्ये कधीच नव्हतं. पारतंत्र्याला कधीच जागा दिली नाही. गुलामीमध्ये त्यांचं मन कधीच जमलं नाही आणि त्यांनी कधीच श्रीमंतीला कधीच प्राधान्य दिलं नाही. आजच्या जगामध्ये पैसा हा फार महत्वाचा आहे. टीव्ही जर ऑन केला तर पुन्हा एकदा जी दुनिया आपल्याला आभासी असं चित्र निर्माण केलं जातं, this is a standard life, branded कपडे, branded shoes, branded wristwatch, हे सगळं जे आभासी जग जे निर्माण आजच्या लोकांसमोर जे केलेलं आहे त्याच्यामधून बाहेर येऊन एक ब्रँडेड माणूस हा एक साधा माणूस कसा म्हणून स्वतःला बघेल. चेहऱ्यावर चेहरे लावून जेव्हा माणूस जगायला लागला त्यावेळेस माणसाची अधोगती सुरू झाली आहे. माणसाचं माणूसपण आज पुन्हा एकदा स्वतःला एकमेकांना समजण्यात आहे, सुखदुःखामध्ये वाटण्यामध्ये आहे, एकमेकांच्या शेअरिंगमध्ये आहे, एकमेकांना समजून घेण्यामध्ये आहे. हेच माणूस नेमका चुकायला लागलाय, सेंटरपासून तो दूर जायला लागलाय. आणि म्हणूनच सेंटरपासून दूर जात असताना 21व्या शतकामध्ये जे घडतं आहे आपण बघतो की किती शोध लागलेत, परंतु जो शोध लागलेले असताना त्या शोधाचा वापर आपण आपल्या स्वतःच्या विकासासाठी आपण किती करतोय, आणि हा विकास जर आपल्याला पूर्णपणे साधायचा असेल तर निश्चितच आज स्त्रियांना स्वतःला एक समजायला पाहिजे की मी नेमकं काय करावं. प्रश्न पडत असतो, मी काय करू, मी काय केलं पाहिजे. बघा प्रश्न कसे असतात. संस्कार करायचं म्हणजे मी नेमकं काय करायचं, मुलाला वळण लावायचं म्हणजे नेमकी काय करायचं, मुलाने सगळं जेवावं म्हणून मी नेमकं काय करायचं. पडतो प्रश्न हा, पडतो का? नवरा ऐकत नाही मग मी आता नेमकं काय करायचं, सासू त्रास देते मी आता नेमकं काय करायचं, स्त्री म्हणून मला स्वतःला प्रगती करायची मी नेमकं काय करायचं. प्रश्न पडत नसतील तर उत्तर मी सांगत नाही. पडतायत?
हो की नाही? हे प्रश्न पडतायत का वेगळे काही आहेत? हे जेव्हा प्रश्न पडतायत की समजा एखादा लहान मुलगा जेवत नाही, काय करायचं? जेवत नाही ना, नको जेवू. एकुलता एक असला तरी काहीच होत नाही, काही होत नाही, नको जेवू, जेवायला मिळणार नाही. उत्तर मिळालं, राहू दे उपाशी, थोडा त्रास होईल, तुम्हाला वाईट वाटतं तुम्ही राहू उपाशी, काही फरक नाही पडत, नको जेवू, जेवेल तो नंतर. नवरा ऐकत नाही, का ऐकत नाही विचार करा. Excuse me, just I want few minutes to have a discussion with you, किंवा काहीतरी चांगलं मला दोन शब्द तुमच्याशी बोलायचं, थोडा वेळ मिळेल का? रिस्पॉन्स द्यायचा नाही, टाळी एका हाताने वाजत नाही, ठीक आहे. वेळ घ्यायचा, नेमका काय प्रॉब्लेम आहे ते विचारायचं, नेमका काय प्रॉब्लेम, जास्त नाही बोलायचं आपण, काय भनभन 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 ते बडबड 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 नाही करायची, नेमकं विचारायचं काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे. एखाद्या माणसाने विचारलं की भातामध्ये खडा आला, पोळीत केस आला, कशावर चिडतात ना? हा, काहीतरी असं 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 काहीतरी, हे चिडायचे कारण नाही. मग ही पोळी आहे, हे मुद्दाम तर टाकणार नाही मी, ओके, याच्या पुढे प्रयत्न करेल, संपलं ना. छोट्या छोट्या गोष्टी आम्ही काउन्सिलिंग जेव्हा करत असतो आणि काही भांडणं जेव्हा येतात पती पत्नींचे, मी खूप वर्षांपासून काउन्सिलिंग करते आहे, तर त्यावेळेस त्यांचे इतके येतात की मी फोन केला तिने फोन उचलला नाही, मी फोन केला तेव्हा तिचा फोन बिझी आला, ती खूप वेळ ऑनलाईन असते, मी जेव्हा बाहेर असतो, मला ती काहीच विचारत नाही, भाव देत नाही. अशी छोटे छोटे गोष्टी असतात. ज्यावेळेस अशा गैरसमज जेव्हा यायला लागतात तर त्यावेळेस एकच विषय असतो, उत्तम असं संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल्स, सॉफ्ट स्किल्स आपल्याजवळ असायला पाहिजे. सॉफ्ट स्किल्स म्हणजे कसे, हा ठेका आपणच नाही घेतला, इकडे पण घेतला, म्हणजे दोघांकडे. बायको चिडली असेल तर नवऱ्याने पण करावं, नवऱ्याने चिडला असेल तर बायकोने करावं, असं काही एक बाजू नाहीये. कारण आपण संविधानाला मानणारी शिवरायांचे आपण विचारांचे वारसदार आहोत. संविधानाने आपल्याला सांगितलंय समता, समानता आणि आपल्याला बरोबरीनं वागवा, ही भीक मागणं बंद करा. बरोबरीनं वागवा, तुम्ही वागा, वागणं सुरू झालं बरोबरीनं, बरोबरीनं वागा, वागू द्या, वागवत नाही असं रडणं बंद करायचं. वागून बघायचं ना आपण, काही केलं तर मग नंतर ठरवू आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये, दुसऱ्या व्याख्यानामध्ये आपण काय झालं ते. असं काहीच नाही. आपण कसं करतो, ज्या वेळेस आपण एखाद्या मला काहीतरी करायचंय पण करू दिलं जात नाही, असं नाही. चूल मूल कुणाला सोडायचं नाहीये, आम्ही कधीच असं म्हणत नाही. गुणदोषासकट एकमेकांना जेव्हा आपण स्वीकारलेलं असतं तर त्यावेळेस एकमेकांच्या गुणदोषासकट आपल्याला पुढे चालायचं असतं, कारण आपण स्वीकारलंय. आणि आपल्याला खूपच पटत नसलं तर खूप चांगल्या भाषेत सांगा ना, बाबा मला हे पटत नाहीये, किंवा तिला सांगा मला हे तुझं पटत नाही. ओके, सोबत राहायचंय, एकमेकांचं ऐका, एक पाऊल मागे दोन पावलं मागे, ठरवून करा. कारण जेव्हा ठरवून समजतं आपल्याला, आपल्याला सोबत राहायचंय, तर मग काही प्रश्नच येत नाही. जेव्हा भांडणच करायचे, वादच करायचे, सांगायचे हे लेकरू पाहतंय, ऐकतंय, तो मुलगा आपण कसा निर्माण करणार आहे भांडणारा.
किंवा त्याच्या मनावरचे संस्कार आहे, हा विचार जर आपण केला तर मला असं वाटतं जिजाऊ विचारांचे जे स्वप्न आहेत, शहाजी राजे आणि जिजाऊ जरी एकत्र फार काळ जरी नसलं तरी ते संस्काराचं जे स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे, इतरांना समजून घेतलं आलं पाहिजे, सर्व धर्म समभाव आपण पाळला पाहिजे, एकमेकांना मदत आपण केली पाहिजे, एकमेकांच्या सुखदुःखात आपण सामील झालं पाहिजे आणि कसलीही भीती आपण ठेवता कामा नये, आपण कोणालाही चुकीच्या ठिकाणी आपण झुकता कामा नये, कारण दोन खांद्यावरचं मस्तकच आपलं इतकं जबरदस्त पाहिजे की कुठे आपण नतमस्तक व्हावं त्या मस्तकाला समजलं पाहिजे. ही ताकद आपल्याला जिजाऊ जेव्हा देते हीच ताकद आपण लेकराला द्यायची आणि सगळ्यांना सांगायचं की वाकल्याने नमस्कार केल्याने आपल्याला काही मिळत नाही किंवा कुठेही पूजाने काहीच मिळत नाही. दोन हात असं केलं तर पूजा होतो, असं केलं तर अजान होतो, हे सगळ्यांना माहिती आहे. कारण त्या एक पद्धतीच्या परंपरा आहेत, त्या परंपरा प्रत्येकजण आपापल्या श्रद्धा आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये, बाहेर आपण एकत्र आहोत, आपण भारताचे नागरिक आहोत, हे आपण जिजाऊ मासाहेब आपल्याला सातत्याने आपल्याला सांगते आहे. म्हणून आजवरची वाटचाल जर आपण बघितली तर आपल्याला असं दिसून येईल की महिलांना अनेक जे प्रश्न पडतात की मला पुढे जायचंय, मी काय करू, माझा संसार आहे, सगळं दिवसभर माझा वेळ जातो, तर त्याच्यामध्ये उत्तर आहे मॅनेजमेंट. जिजाऊ मासाहेबांच्या त्या काळामध्ये पुन्हा विचार करायचा की मी जिजाऊ मासाहेबांनी कसं केलं असेल मॅनेजमेंट, शहाजीराजे तर सोबत नव्हते तरी सुद्धा मॅनेजमेंट कसं केलं असेल, हा विचार जर लॉजिकली आपण विचार जर करू शकतो. थोडक्यात सांगायचं, समजा माझं जेव्हा 18व्या वर्षी लग्न झालं, मॅनेजमेंट केलं, रावसाहेब समोर बसलेले आहेत, मला बोलताना जरा जास्त हुरूप आल्यासारखं वाटतंय कारण बऱ्याचशा गोष्टी त्यांना पण सांगू शकते मी. मॅनेजमेंट करत असताना 2-3 गोष्टी इथं महत्वाच्या मला आहेत की कुणालाही लग्न झाल्यानंतर अपेक्षा असते की तिने बायकोसारखं वागावं, बायको बायकोसारखंच वागत असते, परंतु तिला बायकोसारखं वागूनही जरी काही नवीन काही तिला करायचं असेल, पुढं चालायचं असेल, मी just I was in BSc first year, 12वी झालं आणि लग्न झालं. माझे वडील सरकारी वकील होते, अजूनही असं म्हणतात की वकिलांनी असं कसं केलं, परंतु विचारण्याचं बोलण्याचं 35 इयर्स आमचे कंप्लीट झालेले आहेत, यशस्वी, 2 मुलं आहेत, दोघं डॉक्टर आहेत, दोघांची लग्न झाले आहेत, जावई सुना सगळ्या सगळ्या डॉक्टर्स आहेत. नियोजन कसं केलं हा जो विषय जेव्हा आपण येतो, मला अनेक महिला विचारतात, म्हणून आत्ताच मी इथूनच सांगते आहे की नियोजन तुम्ही कसं करायचं लाईफचं. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचा सन्मान स्वतः करायला शिकायचं. दिस is my अभ्यासाचा माझा हा वेळ आहे, बस, ठीक आहे. म्हणजे तुमचा अभ्यासाचा असेल, एक्सरसाइजचा असेल, छंद जोपासण्याचा असेल, काही करण्याचा असेल, स्त्रियांनी स्वतः सांगायचं हा माझा वेळ आहे, माझा इन the sense की तुमच्या डेव्हलपमेंटचा. आणि मला असं वाटतं कोणती सासू आजच्या जगात तरी, अगोदरच्या आमच्याकडे वेगळं होतं, आज कोणी नाही म्हणणार नाही, कोणी जिमला जात असेल, मॉर्निंग वॉकला जात असेल, काही पेंटिंग, स्केचिंग, डान्सिंग काय करतं, कोणी नाही म्हणत नाही. उलट प्रत्येकाला, आणि मराठा सेवा संघामध्ये जे आलेले असेल त्यांच्याबद्दल प्रश्नच नाही, त्यामुळे इथे सांगण्याची गरज नाही, आपण सुधरत नाहीये लवकर. त्याच्यामुळे हा आपला स्पेस आहे, आपला स्पेस आपण ठरवायचा.
याचा अर्थ असा नाही की दुसऱ्यांवर आपण त्यांना त्रास होईल असं काही वागायचं नाहीये. म्हणजे आपल्या हातामध्ये जर सत्ता आली याचा अर्थ कोणाला त्रास होईल असं नाही. खूप कष्ट करण्याची पण ताकद आपण ठेवायची सुरुवातीला. जेव्हा ती ताकद आपण ठेवतो ना, समोरच्याला खरोखर कीव येते एक वेळ, अरे बापरे किती ताण घेते आहे. मग आपोआप आपल्या चहाचा कपही येतो चुकून. एखाद्या वेळेस बाई पण लावल्या जाते घरामध्ये स्वयंपाकाला. अजून दुसरं कोणी पाहुणे आले तर झोमॅटो आहे आजकाल किंवा दुसरं काही आहे, ऍप्लिकेशनचा वापर होतो, म्हणजे सगळं होतं. पण पहिल्यांदा हे दाखवा की जस्ट you respect yourself. आपण स्वतःचा सन्मान करावा की आपण हे असं करत आहोत, काहीतरी उद्योग करतो आहे, काहीतरी मी नवीन काहीतरी छंद जोपासते आहे की वाचते आहे, स्वतःसाठी काही करते आहे, हे सगळ्यात पहिल्यांदा करणं आपण सुरुवात करायचं. छोटं लेकरं जेव्हा जन्माला येतात तर फक्त एकाचच काम आहे असं नाही, दोघांनी मिळून जन्माला घातले, दोघांनी मिळून सांभाळायचंय. त्याच्यामुळे हा एक विषय आपण थोडंसं एक बायफर्गेशन आपण करून घ्यायचं करतात. आपण काही करायला लागलं त्यांना माहिती ही काहीच करत नाही. आणि मी आत्ताच नुकतं कोणाच्या घरी असं गेली, काय करते, घरीच असते. घरीच असते म्हणजे आपण खूप कामं करत असतो. पवारांच्या घरी मी गेली, घरीच असते असं नाही म्हणायचं, मी घरची सगळी सत्ता सांभाळते आहे, यांना जेवू घालते असं म्हणायचं. म्हणजे आपण स्वतःला असं म्हटल्यानंतर असं वाटणार नाही. घरी असते म्हणजे रिकामं समजतात, रिकामं नाही. घरी असणं म्हणजे खूप मोठं काम आहे. आपण पूर्ण अर्थकारण सांभाळतो, आपण पूर्ण त्यांचं जेवणाचं जे काही आहे पूर्ण ते सांभाळतो, सगळं घराचं व्यवस्थापन सांभाळतो. हे सगळं सांभाळण्याच्यासाठी आपण एखादा मॅनेजर जर ठेवला त्याचा पगार बघा एखाद्या लाखाच्या घरात जाईल. सगळं सांभाळण्याचं जे घराचं नियोजन जे आहे एखाद्या ठिकाणी जाऊन बघा. आणि हे आपल्याला समजू द्या, डेव्हलपमेंट विथ डिग्निटी हा सुद्धा एक पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये असं आहे की स्त्रियांना स्वतःच्या श्रमाचं आपल्याला प्रतिष्ठा आपल्याला देता आली पाहिजे. आपण कमी काम नाही करत आहे. आपण कोणाला जेवायला घालतो आहे, it doesn't मीन की बाबा फक्त जेवू घालण्यासाठी स्वयंपाकासाठी झालंय. हे आपण एक फॅमिली आपली चांगली राहण्यासाठी, एकत्र त्यांना चांगलं निकोप आणि चांगलं सकस आहार देण्यासाठी आपण एक महत्वाचं काम करतोय, कर्तव्य बजावतोय. त्याच्यात केस निघाला तर मुद्दाम समोरच्यानी तशी हिंमत ते करणार नाही, कारण त्यांना सांगायचं I am sharing this, मी स्वतः शेअर करते आहे. आणि असं करत असताना एखादी भगिनी आमची जर बाहेर नोकरी करत असेल, बघा चित्र आल्याबरोबर कसं दिसतं, ती लगेच कंबर खोचते आणि पुन्हा किचनमध्ये चहा लगे हातात, हा लगेच टीव्हीचं बटन. खरं आहे की खोटं आहे मला सांगायचं? खरं आहे ना? मग याच्यामध्ये थोडंसं चित्र एखाद्या वेळेस बदललं तर काय बिघडतंय का? बिघडत नाही ना, छान वाटतं बघा. एखादा आता आयता जर कप मला एखाद्या वेळेस येतो, त्याच्यामुळे I am happy with. <laughs> एक आनंद असतो की एखाद्या वेळेस आपण जर तिचं कन्सिडर केलं की येस खरंच तू घरासाठी किती करते आहेस. अरे गोड बोलल्याने तुमचं काही झिजत नाही ना. गोड बोलल्यानंतर समोरच्यामध्ये जर इतका आमूलाग्र बदल होत असेल, कारण फक्त काय असतं अपेक्षा, काहीतरी दोन सुखाचे शब्द असतं का काही दुसरं?
काहीच नाही. तर हे आपल्या वाट्याला आला तर संसार अजून चांगल्या पद्धतीनं फुलायला लागतो, बहरायला लागतो, शेअरिंग वाढतं. आणि कारण नसताना डॉमिनन्सी इकडून पण नको आणि तिकडून पण नको, आपण सोबत आहे, सोबत करायचं. प्रॉब्लेम आले, मुलगी बाहेर जाते, ऐकत नाहीये, मग ठरवायचं दोघांनी मिळून काय करायचं. तिला फारच मित्र झालेले आहेत, काय करायचं? सगळ्या मित्रांना घरी बोलवायचं ना, बेटा तू असं कर, पार्टी आपल्या घरी ठेव, नाही तर चल आपण इकडे जाऊ, आपण मित्रांना घेऊन जाऊ. तिला असं नाही सांगायचं. आणि मग तिथं सांगायचं तिला what to do, की काय केलं पाहिजे. आजकाल जेंडर बायस नाहीये असं जेव्हा म्हणत असतो तेव्हा एकत्र वावरत असताना आपण कसल्या पद्धतीचे विचार आपण सांभाळले पाहिजे, कशा पद्धतीचं बिहेवियर असलं पाहिजे, वेशभूषा कशी असली पाहिजे. तिला न दुखवता जर सांगितलं तर ती ऐकेल, ए मला असं चालणार नाही, हे असं करायचं नाही. मग जेवढा बॉल तुम्ही दाबता आहात तेवढा तो उसळणार आहे. आणि मराठा समाजामध्ये हा प्रॉब्लेम खूप झालेला आहे. ह्या सगळ्या घटना <clears throat> ज्या काही आपल्याला दिसत आहेत, मॅक्झिमम घटना मराठा समाजामध्ये आहेत. मराठा समाजाचं जेव्हा आम्ही एक अभ्यासक म्हणून जेव्हा मी बोलत असते त्यावेळेस मला सातत्याने जाणवतं की घरामध्ये प्रेशर खाली ठेवण्याची जी वृत्ती आपल्या समाजाची, पुरुषी मानसिकता ही खरोखर आहे. याच्यावर पुन्हा आपण सर्व बंधूंनी खरोखर विचार करावा आणि याच्यावर ठरवावं की आपल्याला खरोखर आपल्या आपल्या कुटुंबाचा जर विकास करायचा असेल तर तिला कोणत्या ठिकाणी आपण मुभा द्यायला पाहिजे, आपण विश्वास दाखवायला पाहिजे, मदत करायला पाहिजे, तिचं एक अप्रिशिएशन केलं पाहिजे, तिचं कौतुक आपण एखाद्या ठिकाणी आपण करायला काही हरकत नाही, तिला स्कोप दिला पाहिजे. आणि असं जर केलं तर मी पुन्हा सांगते की ज्यावेळेस BSc first year second year final 84ला जेव्हा लग्न झालं, 86ला माझं फायनल इयर झालं आणि नंतर मला असं वाटलं की अरे बापरे, आता आपल्याला शिक्षण करायचं आहे, कारण मी दहावीला चांगले मेरिटोरियस असे मार्क्स असताना लवकर लग्न, पुन्हा एकदा समाजाची ही देणगी की लवकर लग्न करून टाका, आपल्याला काय तुला जे करायचं नवऱ्याच्या घरी जाऊन कर, तुला.